नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहताना असं दिसतं. आता सध्याची सॅटेलाईट मॉडेल पाहायला गेलं तर तिरुपती साईडला मुसळधार पावसाची शक्यता म्हणजे ढग दिसत आहेत आणि तिथं पाऊसही पडत आहे चेन्नई, तिरुपती या भागात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पश्चिमी एक आवर्तन एक जबरदस्त येताना दिसत आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे आणि अरबी समुद्रामध्ये एक चक्राकार स्थिती निर्माण झालेली आहे. ही झाली आजची ठळक घडामोडी, म्हणजे वातावरणात फरक झालेला आहे. ह्या वातावरणातून काय होतं पुढं तर ते बघूया. सॅटेलाईट मॉडेल सांगतं, उपग्रह छायाचित्रामध्ये ना ते सांगतं मदनपल्ली, वेरूळ, तिरुपती आणि बेंगालोरला मुसळधार पावसाचे ढग आलेले आहेत. तसेच ते कर्नूर आणि कुन्नूर, गाजीकोट ह्या साईडला सुद्धा, म्हैसूर ह्या भागात सुद्धा ढगाळ हवामान परिस्थिती झालेली आहे. तसेच या ताजी अपडेट अशी सांगते की महाराष्ट्राच्या उत्तर बाजूने मध्य प्रदेश साईडला, गुजरातच्या साईडला ढगाळ हवामान परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि मग अशी मी सांगितलेली एक पश्चिमी आवर्तन जबरदस्त येतं आहे, त्यातला अंश पाऊस पडलेल्याचे उंचावरचे ढग किंवा चांगले बऱ्यापैकी ढग पश्चिमी आवर्तनाचे जे आहे ते त्याचा अंश तिथे जम्मू काश्मीरला येऊन थोडासा टोक ते राहिलेला आहे. आणि ते पश्चिमी आवर्तन आहे ते अफगाणिस्तानच्या मागे आहे, लांब पुढं आहे ते, तरीसुद्धा त्याचा अंश थोडासा जम्मू काश्मीरमध्ये पोचलेला आहे. आणि इकडे ढगाळ रात्रीतून ढगाळ परिस्थिती फक्त दक्षिण टोकाला किनारपट्टीला होणार आहे. पहाटेचं तापमान पाहायला गेलं तर पहाटेचं तापमान जळगाव, अकोला, औरंगाबाद, नाशिक, सांगली ह्या भागात बऱ्यापैकी तापमान जरा थोडंसं कमी झालेलं दिसून येतं. आणि सोलापूर, बळ्ळारी, हैदराबाद आणि इकडे विजयवाडा ह्या भागात बऱ्यापैकी तापमान जास्त आहे असं दाखवलं जातं. म्हणजेच काय, पश्चिमी वाऱ्यामुळं थोडंसं पश्चिम बाजूला पाऊस वातावरण गार झालेलं आहे. पावसाचा विचार करायला गेला तर पाऊस हा फक्त दक्षिण टोकालाच दिसून येतो आहे. म्हैसूर वगैरे जे काही दक्षिण टोक आहे कर्नाटकचे, त्याच भागात पावसाचा जोर कायम व चांगला पाऊस दिसत आहे दक्षिण म्हणजे कर्नाटकच्या दक्षिण बाजूने. राहिला दिवसाचं तापमान पाहायला गेलं तर दिवसाचं सरासरी नंदुरबार, मालेगाव, अकोला आणि जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर, पुणे 40+ तापमान, सर्व 40, 42, 43 सेल्सिअस तापमान आहे. आणि इतरत्र पाहायला गेलं कर्नाटक भागात सुद्धा 40, 42, 43 सेल्सिअस तापमान आहे. सांगली भागात सुद्धा बऱ्यापैकी तापमान आहे 42 सेंटीग्रेड. उद्या म्हणजे तापमान उद्याही महाराष्ट्रात उष्णतेची लाट कायम आहे.
याच्यावरून असं दिसतं की दोन्ही समुद्रात ते जी चक्राकार स्थिती आहे त्या चक्राकार स्थितीमुळे उष्णतेची लाट कायम असणार आहे. उत्तरेकडून कोरडे वारे येणार आहेत आणि दक्षिणेकडून पावसाला जोर होणार आहे. दक्षिणेच्या बाजूने पावसाचा जोर उद्या जाणवत आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चॅनल अजून जरी सबस्क्राईब केलं नसला तरी ताज्या अपडेटसाठी त्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बेंगलोर, वेल्लोर ह्या साईडला बऱ्यापैकी चांगला पाऊस दिसतोय. म्हैसूर, बेंगलोर आणि सेलम ह्या भागात मुसळधार पाऊस दिसत आहे. ह्या म्हणजे कर्नाटक साईडून जरा थोडं थोडं करत पावसाचा जोर वाढत आहे. उद्याही पावसाची शक्यता तिथंच बनत चाललेल्या दिसून येते. दक्षिण बेंगलोर, वेल्लोर ह्या साईडला गडगडाटी वादळी पाऊस त्याच भागात आहे. महाराष्ट्रात त्याचं काय अंश नाही आहे, पण महाराष्ट्रात कोरडे वारे येणार आहेत, उष्णतेची लाट होणार आहे. आणि जे काय 5-7 दिवसानं तयार होणार आहे आठवड्या शेवटी शेवटी पावसाला, ते बेळगाव, हैदराबाद, जालना म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र, कर्नाटक किनारपट्टी, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागात, विशाखापट्टणम ह्या भागात, विशाखापट्टणम ह्याला साईडला मुसळधार पाऊस आहे. बाकी आता जे महाराष्ट्र सांगितलं हलका मध्यम पाऊस अपेक्षित आहे असं दिसतं. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.